रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जी ऑर्डर मी हातात घेतलेली आहे ना ब्रायडलची, तर दोन ब्रायडलचे ब्लाऊज मी सोबत कटिंग करून घेतलेले आहेत, ज्यांचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. कमीत कमी मला दोन ते तीन दिवस फक्त माझे कटिंगमध्ये गेले, कारण ब्लाऊज सर्वच जे आहे ते डिझायनर होते, म्हणून मला कटिंगमध्ये वेळ माझा भरपूर असा गेलेला आहे. त्यानंतर ब्लाऊज जास्तच्या संख्येने होते, तर ते ब्लाऊज मी आता शिवून घेते. तर हे एक आपलं ब्लाऊज शिवून झालेलं आहे. याला बघा बॅकनेकला एकदम सुंदर असं पोटली बटन घेतलेलं आहे आपण डिझाईन. तसंच या ब्लाऊजची स्लीव डिझाईनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. खूप सुंदर अशी एकदम छान पद्धतीने मी तुम्हाला बाही डिझाईन दाखवली. तसंच आजच्या ह्या ब्लॉगमध्ये देखील मी तुम्हाला बाही डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, ब्लॉग टाईप आहे तरी देखील तुम्हाला तुम्हाला न्यू स्टाईलची डिझाईन बघायला मिळणार आहे. की डिझाईन बघा मी कशा पद्धतीने करून घेत असते. कामाचा लोड खूप जास्तीचा आहे, कामं भरपूर आहेत, ब्लाउजांची कटिंग तर भरपूर झालेली आहे. कमीत कमी तीस ते चाळीस ब्लाउज मी कटिंग करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आहे प्रश्न स्टिचिंगचा, आणि स्टिचिंग तर चालूच आहे आपली. स्टिचिंगमध्ये केव्हा प्रॉब्लेम येतो माहिती का, की आपलं जेव्हा डिझाईनचे ब्लाऊज असतात ना, हे असे डिझाईन बनवायचे असतात, तर बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन, तर ह्या ब्लाऊजचा बॅकनेक झालेला आहे, फक्त स्लीव बाकी आहे. तर स्लीवची डिझाईन मी म्हटलं तुमच्यासोबत मला व्हिडिओ शेअर करायचा होता, पण वेळ भरपूर कमी आहे, मग ब्लॉग टाईप व्हिडिओ शूट करते की जेणेकरून तुम्हाला बघायला मिळेल. इथं मी बॉर्डर मोजून घेतली. तसंच जो पॅटर्नसाठी कापड आपल्याला कस्टमरने आणून दिलेला आहे ना, त्याची उंची मोजत मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. असं आडवं तीन इंच घेतलं आणि वरून खालीपर्यंत आपण साडेपाच इंच घेतलेला आहे. तर मेन कापडवर मी अशा पद्धतीने अस्तर पलटवून घेतलेला आहे. याला आपण खालच्या बाजूने टेप टाकणार. ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो एकदम छान आहे, म्हणून मी इथं जो आपण वरचा आपला हा व्ही शेप तयार झालेला आहे ना, इथं मी कॅनव्हेसचा वापर न करता डायरेक्टली त्याला स्टिच करणार आहे. हवं तर तुम्ही या जागेवर कॅनव्हेसचा वापर करू शकता. कॅनव्हेसने याला एकदम सुंदर असा लुक अजून तुम्हाला देता येणार आहे. मी एकदम तुम्हाला म्हणजे झटकेपट डिझाईन कशा तयार होतील आणि आपलं कमीत कमी वेळेत काम जास्तीचं कसं होणार आहे ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते. माझं डेली रुटीन आहे आता हे, आणि कामं भरपूर जास्तीचे चालू आहेत. मग म्हटलं चला तुम्हाला एक नवनवीन आयडिया मिळतील, कारण ही जी एक ब्रायडल आहे ना, हिच्या सर्वच ब्लाउजांना स्लीववरती डिझाईन आहे, तरी देखील बऱ्यापैकी स्लीवच्या डिझाईन तुमच्यासोबत म्हणजे असं व्हिडिओ बनवून झालेला नाही, पण मी तुम्हाला ब्लाऊज नक्कीच दाखवणार आहे की बाकीच्या इतर ब्लाउजांना बाहीवर डिझाईन कशी घेतलेली आहे.
दोन तीन ब्लाऊज असे आहेत ज्यांची डिझाईन बाहीची डिझाईन तुमच्यासोबत शेअर झालेली नाही आहे आणि त्या तुम्ही बघितलेल्या असणार आधीच्या व्हिडिओमध्ये, म्हणून मग मी ते रिपीट केलेलं नाही, कारण कसं वेळ पण आपला भरपूर असं जात असतो म्हणून. तर बघा गप्पा करत करत आपली स्लीव पलटवून झालेली आहे आणि हा जो व्ही शेप आहे इथं ताणतून न करता एकदम अलगद हाताने मी टीप टाकून घेतलेली आहे. आपण कापड कट करतो ना तर क्रॉसमध्ये कापड हा इथं कट झालेला असतो, म्हणून तुम्हाला असं कापड एकदम खेचून घ्यायचा नसतो, अलगद हाताने टीप टाकायची असते, तेव्हा तुम्हाला फिनिशिंग इथं मिळणार आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपलं हे संपूर्ण असर अटॅच झालेलं आहे. खाली बॉर्डरवरती स्टोन आहेत म्हणून मी तेवढी बॉर्डर स्किप करते, नंतर मी ते स्टोन काढणार आहे. जेव्हा मला ते मार्जिनमध्ये अडतील ना तेव्हा मला ते काढावेच लागतील. तर आता एक्स्ट्रा कापड आपण कट केलेला आहे आणि त्यानंतर आता आपलं आहे हे पॅटर्न घ्यायचे टाईम. आता आपण हे वाला जो कापड आहे ना त्यांनी आणलेला आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये. आता ह्या ब्रायडलच्या ह्या ब्लाऊजवरची साडी जी आहे ती येलो कलरची आहे, येलोवर पिंक कलरचा ब्लाऊज निघालेला आहे. मग तिने मला कॉम्बिनेशनमध्ये कापड आणून दिला आणि मला स्लीव डिझाईन देखील टाकलेली होती की आम्हाला अशी डिझाईन हवी असं म्हणून. मग मी तिला सेम त्या पद्धतीने कापड सांगितला की म्हटलं बाई तुला एवढा कापड लागेल, तू एवढा कापड मला आणून दे. तर हा कापड जो होता मी त्याला सेंटरमधून कट केले. याची लेंथ सहा इंच आहे आणि लांबी भरपूर आहे, जेवढा पन्ना आहे तेवढं. सेंटरला कट लावत मी सिंपल असं बरोबर एक एक प्लेट करून अशा प्लेट टाकून घेते. बघा एकदम नॉर्मल अशा प्लेट तुम्हाला पण टाकायच्या आहेत, पण प्लेटची जी लेंथ म्हणजे जी रुंदी असते ना ती तुम्हाला सारखी ठेवायची आहे. तर मी इथं कमीत कमी बरोबर माझ्या सहा प्लेट आलेल्या आहेत. सहा प्लेट एक बाजूला आणि सहा प्लेट दुसऱ्या बाजूला. प्लेटांची दिशा एकमेकांकडे असायला हवी. सेंटरला म्हणूनच पॉईंट लावला की दिशा आपल्याला एकमेकांकडे करता येईल. ठीक आहे ना. आता हे दुसऱ्या बाजूच्या प्लेट मी असं व्यवस्थित हाताने ॲडजस्ट करते. हवा तर तुम्ही पलटवून घ्या आणि मग परत प्लेट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आता दुसऱ्या बाजूला आपला जो सेंटर पॉईंट आहे त्यावर आपण प्लेट असं एकावर एक ठेवत चालायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने डिझाईन जी आहे ना ती तुम्ही एकदम झटकेपट तयार करू शकणार. बऱ्याच मैत्रिणींना अशा ज्या प्लेट असतात ना ते एकाच जागेवर तयार करायला खूप प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही ही सोपी ट्रिक यूज करा. ठीक आहे, मी तुम्हाला नवनवीन आयडिया देत असते. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन काहीतरी शिकवत असते. एकसारखी डिझाईन तर असते पण ती आपण वेगळ्या प्रकारे कशी बनवू शकतो आणि अजून सोपं आपण कसं करू शकतो त्याला, हाच माझा नेहमी प्रयत्न असतो की तुम्हाला सोप्यात सोपं मी कसं दाखवू शकते. तर बघा किती झटकेपट आपला हे जे आहे तो एकदम पिसारा तयार झालेला आहे. मोराचा मोर पीससारखा पिसारा आपला तयार झाला इथं. आता यावर आपण आपली ही जी स्लीव आहे ना तयार केलेली ती मी अशा पद्धतीने ठेवून घेते. तुम्ही हवं तर इथं पिना लावून घ्या, कारण तुमचा हा जो आकार आहे तो जास्तीचा पसरायला नको याची तुम्ही स्वतः काळजी घ्यायची. जशी मी इथं घेते ना मी पिना न लावत असे जे आकार असतात ते अटॅच करून घेत असते, कारण नेहमी मला कापड व्यवस्थित असं हाताळायची सवय आहे, त्यामुळे मग परफेक्ट असं मी इथं स्टिच करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर लुक आलेला आहे आणि स्लीव तर एकदम एकच नंबर बनलेली आहे, खूप भारी. तर आता दुसरी बाहीचे देखील मी तयार करून घेतलेलं आहे आणि इथं बघा मी मदतीला माझ्या बहिणीला बोलवलेलं आहे, तर मी त्यांच्या मदतीने माझं काम करत असते. जास्तीचे काम बघा आता लग्नाचे सीझन चालू आहे, एवढे ब्लाऊज आहेत की तिला म्हटलं बघ तुझ्या, ती पण ब्लाऊज शिवते, तिच्याकडचे ब्लाऊज ती रात्रंदिवस करत करून घेते, सकाळ सकाळी रात्री असे, आणि मग पूर्ण दिवसभर माझ्याकडे माझ्या शॉपवरती माझ्याजवळ थांबत असते माझे ब्लाऊज करण्यासाठी. तर बघा हा जो आहे ना नेक मी तिला कटिंग करून दिला आणि बॉर्डर पण कट करून देत मग मी तिला म्हटलं चल तुला आता हा पानगळा बनवायचा आहे आणि त्यावर ही बॉर्डर अशी अटॅच करायची आहे. तर मी ह्या ब्लाऊजच्या स्लीव डिझाईन बनवली, तोपर्यंत माझ्या बहिणीने बघा खूप सुंदर असं ब्लाऊज हे शिवून घेतलेलं आहे. म्हणजे बॅकनेक तयार झाला, तसंच फ्रंट पार्ट देखील तिचे तयार झालेला आहे. तर असं आमचं काम एकदम जोरावर चालू आहे, म्हणजे एकदम जोरदार काम चालू आहे बिलकुल. तिन्ही मशीन माझ्या फुल पॅक आहेत आणि तिन्ही मशीनींवर काम चालू आहे. तर कटिंग झाली, आता स्टिचिंगचे काम हातात घेतलेलं आहे, म्हणजे फटाफट स्टिच करायचं आहे. त्यातल्या त्यात हे डिझाईन येऊन जातात, तर मग बऱ्यापैकी डिझाईन मला बनवायचे असतात, बऱ्यापैकी डिझाईन म्हणजे सिम्पल अशा ज्या डिझाईन असतात त्या त्या बनवून घेत असतात. थोड्याशा रिस्की असतात त्या, मग त्यांना मी सांगत असते, म्हणजे त्यांना पण नवनवीन काही ना काही शिकायला मिळतं आणि त्या पण मग ट्राय ट्राय करत राहतात की नको आम्हाला पण देत आहे, आम्ही पण ट्राय करू, आम्ही बनवूनच बघू असं म्हणून. तर खूप सुंदर असा त्यांचा पण प्रयत्न असतो आणि एकदम छान अशी फिनिशिंग त्यांच्या देखील हाताला आहे, म्हणून मग मी त्यांच्याकडे हे काम माझं देत असते. ठीक आहे ना. आता आपल्या इथं गप्पा करत करत दोन्ही स्लीव झालेले आहेत, त्यासोबत मी तुम्हाला गळा, गळा दाखवला. आता माझं हे जे ब्लाऊज आहे ना त्याचं पूर्णपणे बॉडी पार्ट रेडी झालेलं होतं, त्यावर आपण आता स्लीव अटॅच करणार. तर बघा डिझायनर स्लीव आपण जेव्हा बनवतो ना तर त्या डिझायनर स्लीव अटॅच करत असताना डिझायनर असो किंवा साधी स्लीव असो, तुम्ही त्याचे सेंटर काढा आणि शोल्डरला सेंटर पॉईंट मॅच करत मगच तुम्ही बाही जोडायला घ्या, तेव्हा तुम्हाला एकदम ब्लाऊज परफेक्ट असं छान फिनिशिंगमध्ये शिवता येणार आहे. तर मग मैत्रिणींनो आजच्या ह्या व्हिडिओत मी तुमच्यासोबत बाही डिझाईन शेअर केलेली आहे की अशा पद्धतीची बाही डिझाईन तुम्ही कशी बनवू शकणार, त्यासोबत मी माझे शिवून झालेले ब्लाऊज दाखवलेले आहेत. तर आजचा हा ब्लॉग तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.